Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात Vishwa twenty four news. सोलापूर जिल्हा कोतवाल संघटनेची बैठक. सोलापूर जिल्हा कोतवाल संघटनेची बैठक दिनांक चौदा दहा दोन हजार एकवीस रोजी सोलापूर जिल्हा कोतवाल कर्मचारी समन्वय कार्यालयात बैठक संपन्न झाला. यावेळी जिल्ह्यातील खालील कोतवाल कर्मचारी मागणीबाबत निवेदन देण्यात आला. कोतवाल कर्मचारी पदोन्नतीबाबत शासन निर्णयानुसार अंमलबजावणी तत्काळ करणारबाबत, सेवा पुस्तक अद्ययावतबाबत, अर्जित रजा शिल्लक रक्कमबाबत, सेवा ज्येष्ठता यादी प्रसिद्धबाबत राज्यस्तरीय पुणे येथे दिनांक दहा दहा दोन हजार एकवीस रोजी राज्य संघटना कोतवाल कर्मचारी मागणीबाबत चर्चा करण्यात आला आहे. वरील कोतवाल कर्मचारी मागणीबाबत निवेदन देताना सोलापूर जिल्हा कोतवाल संघटनेच्या वतीने आदरणीय श्रीमती क्षमा पवार मॅडम, निवास उपजिल्हा अधिकारी सोलापूर यांना निवेदन देताना आला आहे. यावेळी श्री कृष्णा शिंदे राज्य सरचिटणीस, श्री विठ्ठल गुरव जिल्हा अध्यक्ष, अनिल जाधव जिल्हा सचिव, राजू साठे जिल्हा कार्याध्यक्ष, जिल्हा उपाध्यक्ष राहुल तोडकरी, भगवान पारशी, प्रल्हाद खरे, मल्लीनाथ बाळगी कोषाध्यक्ष, अवधूत पुजारी, संजय कुरघडे, नवनाथ इघोले, बदेनवाज डफेदार, बसवत सुतार, भागवत चंदनशिवे, मला साबळे, रवी देंडे, रशीद शेख, शहाजी हुलगे, शिवाजी काळे जिल्हा पदाधिकारी उपस्थित होते. तसेच धानय्या हिरेमठ तालुका अध्यक्ष दक्षिण सोलापूर, गौतम टोकळे अध्यक्ष सांगोला, महादेव खिल्लारे, बंडू खिल्लारे पंढरपूर, इरण्णा कांबळे मंगळवेढा अध्यक्ष, बंडू मडवळकर अध्यक्ष उत्तर सोलापूर, शफीक वाडीकर अध्यक्ष अक्कलकोट, अनिल भोसले करमाळा, समाधान सूर्यसुगंध सचिव सांगोला, दत्ता कदम सचिव दक्षिण सोलापूर, श्रीशैल हक्के कार्याध्यक्ष, दिलावर वाघमारे, बी एस सय्यद उपाध्यक्ष म्हाडा, बाळासाहेब खेदाड, सज्जन शिंदे कुंभार, रशीद शेख, राजू गुजले, हनुमंत सानप, फिरोज तांबोळी, दौला कोळी इतर पदाधिकारी उपस्थित होते.
या निवेदनमध्ये दिनांक सव्वीस दहा दोन हजार एकवीस पर्यंत मागणी मान्य न झाल्यास दिनांक सत्तावीस दहा दोन हजार एकवीस एक दिवसीय धरणे आंदोलन, अठ्ठावीस दहा दोन हजार एकवीस रोजी सामूहिक रजेवर जाण्याचा निर्णय संघटना घेतला आहे, अशी माहिती जिल्हा अध्यक्ष विठ्ठल गुरव यांनी सांगितली आहे. सोलापूर जिल्हा कोतवाल संघटनेच्या वरील मागणी लवकर मान्य न झाल्यास सोलापूर आज झालेल्या मीटिंगमध्ये संघटना नाईलाजाने जिल्ह्यातील सर्व पाचशे सत्तेचाळीस कोतवाल कर्मचारी सामूहिक रजेवर जाणार असल्याचे माहिती जिल्हा सचिव अनिल जाधव यांनी दिली. सर्व जबाबदारी जिल्हा प्रशासन असेल. सोलापूर जिल्ह्यात कोतवाल पदोन्नती गेल्या तीन वर्षापासून आम्ही संघटनेच्या वतीने सतत पाठपुरावा करून सुद्धा निवेदन दखल न घेतल्याने आज सोलापूर जिल्ह्यात कोतवाल कर्मचारी नाराज होऊन शेवटी सामूहिक रजेवर जाणार आहेत. श्री विठ्ठल गुरव जिल्हा अध्यक्ष, श्री अनिल जाधव सचिव, सोलापूर जिल्हा कोतवाल संघटना.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.